हो गालावरी पडते खळी, हसते जेव्हा माझी परी, स्वप्नात येऊन माझ्या मनाला ती धुंद करी. हो गालावरी पडते खळी, हसते जेव्हा माझी परी, स्वप्नात येऊन माझ्या मनाला ती धुंद करी.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल V D creation मध्ये. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जी बाजूला बेल आयकॉन दिसत आहे तिला ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या एडिटिंगला लागणारे जे ऑल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण की मित्रांनो व्हिडिओ एडिटिंगच्या संबंधित तुम्हाला कसल्याही प्रकारच्या अडचणी येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांचे रिप्लाय देतच असतो. तर मग मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक बीटमार्क, दुसरी सेकी प्रीसेट आणि तिसरी एच डी आर प्रीसेट मिळून जाईल. या तिन्ही प्रीसेट आपल्या alight motion ॲपमध्ये प्रोजेक्टमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर प्रोजेक्टमध्ये त्या तिन्ही प्रीसेट तुम्हाला मिळून जातील. त्यामधून तुम्हाला फर्स्ट जो आहे, जो काय आपला बीटमार्क प्रीसेट आहे तो ओपन करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला फर्स्टपासून शेवटपर्यंत आपण अशा प्रकारे काहीसे ग्रुप दिलेले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम म्हणजे प्लस आयकॉनवर टच करायचे आणि मीडियावरती जायचे. आता मित्रांनो, जे काय आता आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ऑल मटेरियलची जी काही जिप फाईल दिली आहे ती डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रा करून तो फोल्डर इथे निवडून त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा एक इमेज दिला आहे, तो इमेज तुम्हाला ॲड करून तीन डॉटवर जायचे आणि फिल कॉम्पिटिशन एरिया करून मूव्ह अँड ट्रान्सफरची तीन नंबरच्या आयकॉनवर टच करून या इमेजला थोडंसं मोठ्या साईजमध्ये सेट करून तुम्हाला व्हिडिओवरती परफेक्टली या इमेजला सेट करायचे. आता मित्रांनो, याची जी काय लेंथ आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करायची. शेवटपर्यंत लेंथ ॲड केल्यानंतर एकदम खालच्या बाजूस तुम्हाला खेचून घ्यायचे आणि या इमेजला जेवढे काही आपले ग्रुप आहेत त्या ग्रुपच्या खालच्या बाजूस सेट करायचे. आता मित्रांनो, आपण जेवढे काही ग्रुप दिले आहेत ते हाईड दिले आहेत ते सर्वात प्रथम तुम्हाला अनहाईड करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही अनहाईड केल्यानंतर यामध्ये तुम्हाला लिरिक्स मिळून जातील. सर्वात प्रथम फर्स्ट ग्रुपवर जायचे, एडिट ग्रुपवर जायचे, एडिट ग्रुपवर गेल्यानंतर प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. आता मित्रांनो, मीडियावरती गेल्यानंतर सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला यामधून एक इमेज ॲड करायचं आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला अशा प्रकारे एक इमेज ॲड करून या इमेजला तुम्हाला साईडला टॅप करून अशा प्रकारे खालच्या बाजूस सेट करायचे आणि याची जी काय लेंथ आहे या लेअरपर्यंत तुम्हाला सेट करायचे. आता मूव्ह अँड ट्रान्सफर जायचे, या इमेजवर जाऊन या इमेजला तुम्हाला अशा प्रकारे मोठ्या साईजमध्ये म्हणजे अशा प्रकारे काहीसं सिलेक्ट करून घ्यायचे आणि या पहिल्या आयकॉनवर टच करून याला तुम्हाला काहीसं व्हिडिओमध्ये परफेक्टली अशा प्रकारे इमेज सेट करायची सेंटरमध्ये. आणि जे काय आपण लिरिक्समध्ये आपण आपल्या चॅनलचं नाव दिले तिथून तुम्हाला अशा प्रकारे या लेअरवर टच करून एडिट टेक्स्टमध्ये जाऊन इथून तुम्हाला तुमचे जे काही चॅनलचं किंवा तुमचा लोगो असेल त्याचं नाव तुम्हाला ॲड करायचं. तर मित्रांनो मी माझ्या चॅनलचं नाव यामध्ये अशा प्रकारे ॲड करून घेतो आणि वरी राईटवर टच करून घेतो. आता मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही सर्व हे इमेज आणि लेअर एडिट करून घेतल्यानंतर बॅक यायचे. बॅक आल्यानंतर फर्स्ट ग्रुप जो आहे तो आपला एडिट होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला समोरच्या बाजू यायचे आणि जो काही सेकंड ग्रुप आहे सेकंड ग्रुपवर जायचे, एडिट ग्रुपवर जायचे. यामध्ये तुम्हाला काहीच चेंजेस करायचे नाहीत, फक्त प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे आणि मीडियावरती गेल्यानंतर यामधून एक इमेज ॲड करायचे, साईडला टॅप करून या इमेजला खालच्या बाजूस सेट करायचे आणि या इमेजची लेंथ तुम्हाला शेवटपर्यंत ॲड करायचे आणि मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन याला थोडंसं तुम्हाला अशा प्रकारे वाढवून घ्यायचे, जसे की परफेक्टली इमेज आपल्या जो काही जे इमेजचं जे काही साईज आहे ती तुम्हाला अशा प्रकारे वाढवून घ्यायची आणि मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन याला तुम्हाला अशा प्रकारे घ्यायचं सेट करून साईडला टॅप करून बॅक यायचे. जो काही सेकंड ग्रुप आहे तो आपला एडिट होऊन जाईल. त्यानंतर थर्ड ग्रुपवर जायचे आणि यावर एडिट ग्रुपमध्ये जायचे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर पुन्हा स्टार्टिंग पॉईंट लावून प्लस आयकॉनवर यायचे आणि यामधून सर्वात प्रथम अशा प्रकारचा एक इमेज ॲड करायचा आहे आणि या इमेजला तुम्हाला खालच्या बाजूस सेट करायचे आणि याची लेंथ तुम्हाला शेवटपर्यंत ॲड करायची आहे. तर मित्रांनो जे मी ग्रुप ज्या पद्धतीने एडिट करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला एडिट करायचे आणि त्यानंतर जो काही ग्रुप तुम्ही नेक्स्ट टाईम जर एडिट करायला गेला तर तो ग्रुप आपला थोडासा कमी जास्त होऊ शकतो. तर सर्वात प्रथम तुम्ही अशा प्रकारे हा इमेज ॲड करून घ्यायचा आहे आणि बॅक यायचं. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपला ग्रुप झालेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे जर तुमचा ग्रुप होत असेल तर सर्वात प्रथम हा जो ग्रुप आहे तो तुम्हाला अशा प्रकारे इथून डिलीट करून घ्यायचा आहे. डिलीट करून जो सेकंड ग्रुप आहे तो तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचा आहे आणि कॉपी करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी यायचं आहे आणि हा ग्रुप तुम्हाला इथे अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे आणि या ग्रुपची जी काही लेंथ आहे ती तुम्हाला टाईम ड्युरेशनवर टच करून ॲड करायची आहे आणि या ग्रुपला तुम्हाला काहीसा अशा प्रकारे खालच्या बाजूस खेचून घ्यायचं आहे. खालच्या बाजूस खेचून घेतल्यानंतर फर्स्ट या ग्रुपवर जायचे, एडिट ग्रुपवर जायचे, यामधले तुम्हाला लिरिक्स तुम्हाला एडिट करून घ्यायचे जे काही लिरिक्स आहेत. तर या ठिकाणी लिरिक्स आहे तो गालावरी खळी, तर तुम्हाला अशा प्रकारे इंग्लिशच्या टाईप करून मराठीमध्ये घ्यायचे आणि तुम्हाला अशा प्रकारे इथून तो जो काही व्हिडिओमध्ये जे काही लिरिक्स आहे तो तुम्हाला इथे ॲड करून वरच्या बाजूस राईटवर टच करून घ्यायचे आणि इथून तुम्हाला हा जो इमेज आहे तो इमेज इथून डिलीट करायचा आहे आणि दुसरा इमेज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो इथून तुम्हाला अशा प्रकारे दुसरा एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण इथून अशा प्रकारे हा इमेज ॲड करून घेऊ आणि साईडला टॅप करायचे आणि तुम्हाला खालच्या बाजूस खेचून या इमेजला तुम्हाला अशा प्रकारे मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन तुम्हाला अशा प्रकारे वाढवून घ्यायचे आहे तर या पद्धतीने वाढवून घ्यायचे आणि तुम्हाला या इमेजला पहिल्या आयकॉनवर टच करून तुम्हाला खालच्या बाजूस अशा प्रकारे सेट करून याची लेंथ तुम्हाला शेवटपर्यंत ॲड करायची आणि बॅक येऊन जायचे. जो काय आता सेकंड ग्रुप आहे तो आपला अशा प्रकारे एडिट होऊन जाईल. त्यानंतर आता शेवटच्या ग्रुपवर यायचे, म्हणजे दोन ग्रुप राहिलेले आहेत, त्यामध्ये येऊन तुम्हाला यामध्ये पण एक इमेज ॲड करून घ्यायची आहे. आता यामध्ये मित्रांनो अशा प्रकारे हा इमेज ॲड करायचा आहे आणि या इमेजला साईडला अशा प्रकारे खेचून आणि तुम्हाला अशा प्रकारे ॲड करायचे आहे. त्यानंतर यावर जायचे, मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन याची साईज तुम्हाला अशा प्रकारे काहीशी वाढवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला वाढवून घेतल्यानंतर पहिल्या आयकॉनवर टच करून तुम्हाला अशा प्रकारे इथे तुम्हाला अशा प्रकारे सेट करून बॅक यायचे. आता बॅक आल्यानंतर पुन्हा यायचे, पुन्हा अशा प्रकारे आल्यानंतर जो काही ग्रुप आपण इथे एडिट केला त्यानंतर शेवटचा जो ग्रुप आहे शेवटच्या ग्रुपवर यायचे, एडिट ग्रुपवरती जायचे आणि एडिट ग्रुपवर गेल्यानंतर यामध्ये पण तुम्हाला एक इमेज ॲड करून घ्यायचे. तर हा इमेज आपण ॲड करून घेऊ, साईडला खालच्या बाजूस खेचून घेऊ आणि याची लेंथ तुम्हाला शेवटपर्यंत ॲड करून अशा प्रकारे मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जाऊन याची साईज तुम्हाला अशा प्रकारे काहीशी वाढवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे वाढवून घेतल्यानंतर याला तुम्हाला काहीसं अशा प्रकारे खालच्या बाजूस खेचून घ्यायचे आणि अशा प्रकारे परफेक्टली सेट करून साईडला टॅप करून घ्यायचे. आता मित्रांनो पुन्हा हा आपल्याला जो काही ग्रुपचा जो काही दोन नंबरचा ग्रुप आहे तो अशा पद्धतीने झालेला आहे. मी पद पहिल्या पद्धतीने सांगितलं तशा प्रकारे तुम्हाला पुन्हा हा ग्रुप इथून डिलीट करून हा ग्रुप इथून अशा प्रकारे कॉपी करायचा आहे आणि ग्रुप कॉपी केल्यानंतर पुन्हा इथे येऊन हा ग्रुप इथे तुम्हाला पेस्ट करून घ्यायचा आहे आणि इथून तुम्हाला अशा प्रकारे याची लेंथ तुम्हाला इथपर्यंत वाढवून घ्यायची आहे. टाईम ड्युरेशन टच करून इथून तुम्हाला वाढवून घ्यायचे आहे आणि ह्या ग्रुपला तुम्हाला खालच्या बाजूस खेचून यावर जायचे आहे. यामध्ये फक्त तुम्हाला लिरिक्स आणि फोटो एडिट करून घ्यायचे. तर सर्वात प्रथम आपण इथून लिरिक्स एडिट करून घेऊ. तर अशा प्रकारे आपण इथून लिरिक्स पहिला कट करायचे आणि इथून तुम्हाला अशा प्रकारे काहीसा जो काही लिरिक्स आहे तो तुम्हाला अशा प्रकारे अशा प्रकारे एडिट करून तुम्हाला राईटवर टच करायचं आहे आणि इथून जो इमेज आहे तो तुम्हाला इथला डिलीट करायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग मोडला येऊन इथे तुम्हाला सर्वात प्रथम अशा प्रकारे हा इमेज ॲड करून याची सोय तुम्हाला अशा प्रकारे पहिल्या आयकॉनवर टच करून खालच्या बाजूस खेचून घ्यायचे आणि मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन याची तुम्हाला अशा प्रकारे काहीशी साईज वाढवून घ्यायची आहे. साईज वाढवल्यानंतर पहिल्या आयकॉनवर टच करून तुम्हाला अशा प्रकारे परफेक्टली सेट करून घ्यायचे आणि बॅक यायचे. तर मित्रांनो या पद्धतीने आपण हे सर्व ग्रुप एडिट करून घेतलेले आहेत. या पद्धतीने तुम्ही सर्व ग्रुप एडिट करून घेतल्यानंतर बॅक यायचे. आता मित्रांनो या प्रोजेक्टमधून तुम्हाला बॅक येऊन जायचे. आता जे काही आपला एच डी आर प्रिसेट आहे तो ओपन करायचे, त्यामधून सिलेक्ट ऑल लेअर करून घ्यायचे. सिलेक्ट ऑल लेअर केल्यानंतर कॉपी अकरा जे काही अकरा लेअर दिले आहेत ते सर्व लेअर तुम्हाला इथून कॉपी करायचे आहेत आणि बॅक यायचे. आता बॅक आल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन या सर्व लेअर तुम्हाला इथे पेस्ट करायचे आहेत. आता मित्रांनो ह्या सर्व लेअर तुम्ही पेस्ट केल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम जो काही आपले ऑल ग्रुप आहेत ते ग्रुप तुम्हाला इथून अशा प्रकारे घ्यायचे सिलेक्ट करून घ्यायचे. सिलेक्ट ग्रुप केल्यानंतर सिलेक्ट ऑल ग्रुप कॉपी करायचे आहेत आणि हे जे ग्रुप आहे ते तुम्हाला इथे डिलीट मारायचे आहेत आणि वरच्या बाजूस तुम्हाला हे ग्रुप पेस्ट करून घ्यायचे आहेत. सर्व ग्रुप पेस्ट केल्यानंतर जे काय व्हाईट लेअर आहे ती तुम्हाला अशा प्रकारे वरच्या बाजूस खे खेचून घ्यायचे. व्हाईट लेअरच्या वरच्या बाजूस दोन एच डी आर प्रिसेट जे आपण दिलेले आहेत त्या तुम्हाला अशा प्रकारे खेचून घ्यायचे आहेत, जेणेकरून जे काय आपला बॅ बॅकग्राऊंडमध्ये जे काही आपण व्हाईट लेअर जे ॲड केलेले आहेत त्या सर्व तुम्हाला अशा प्रकारे काहीशा दिसून जातील. तर मित्रांनो या पद्धतीने आपण हे सर्व ॲड करून घेतल्यानंतर जो काही बॅकग्राऊंडचा इमेज आहे तुम्हाला तसाच ठेवायचा आहे आणि जो काही बॅकग्राऊंडच्या इमेजच्या वरच्या बाजूस जे आपण अशा प्रकारे व्हाईट लेअर जे काही दिलेले आहेत ते अशा प्रकारे ॲड होऊन जातील. आता हे सर्व गोष्टी केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला येऊन प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचं आहे. आता मीडियावरती गेल्यानंतर एक बॉर्डर पिन जे ॲड करून याची साईज तुम्हाला शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. आता मीडियामध्ये जे काही आपण लोगो पिन जे दिला आहे तो प्लस आयकॉनवर टच करून ॲड करून मूव्ह ट्रान्सफरवरती जायचे. याची साईज तुम्हाला अशा प्रकारे कमी करायची आहे आणि पहिल्या आयकॉनवर टच करून तुम्हाला घ्यायचं अशा प्रकारे परफेक्टली व्हिडिओवरती ॲड करून साईडला टॅप करायचे. त्यानंतर बॅक यायचे, आपल्या सेगी प्रिसेटमध्ये यायचे. तुम्हाला फर्स्ट जो आहे फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, तीन डॉट टच करून इफेक्ट इथून कॉपी करायचं आहे. बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर फर्स्ट जो आहे तो बॅकग्राऊंड जो इमेज आपण ॲड केला त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि बॅक यायचे. बॅक आल्यानंतर सेगी प्रिसेटमध्ये यायचे, त्यामध्ये तुम्हाला दोन नंबरच्या इमेजवर जायचे, इफेक्टवर जाऊन तीन डॉट टच करून इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन आता मित्रांनो इथून समोर जेवढे आपण ऑल ग्रुप दिले आहेत त्या ग्रुपला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर मित्रांनो आपण ग्रुपमध्ये ऑलरेडी हा इफेक्ट दिलेला आहे. जर तुम्हाला दिलेल्या प्रिसेटमध्ये जर अशा प्रकारे इफेक्ट नसेल तर तो तुम्हाला इथे तीन डॉटवर टच करून तो इफेक्ट इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो ऑलरेडी आपण सर्व ग्रुपला इफेक्ट अप्लाय केलेला आहे, त्यामुळे आपल्याला हा इफेक्ट अप्लाय करायची काही गरज नाही. तर मित्रांनो हे सर्व गोष्टी केल्यानंतर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ परफेक्टली तयार होऊन जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी तुम्हाला वरच्यावर शेअर आयकन मिळेल, त्या आयकनवर टच करून खाली मोठ्या अक्षरामध्ये एक्सपोर्ट नाव मिळेल, त्यावर टच करून तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा तुमच्या गॅलरीमध्ये. तर मग मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.